पंचवीस वर्षापूर्वी याच ठाण्यात आनंद दिघे साहेबांनी भीमशक्ती आणि शिवशक्तीची मुहूर्तमेढ रोवली होती. आमची झालेली युती ही खुर्ची मिळवण्यासाठी नव्हे तर सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आहे. आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे रक्त आहेत आणि आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे भक्त आहोत, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. ठाण्याच्या तलावपाळी येथील शिवाजी मैदानात रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर, युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकर, माजी नगरसेवक रामभाऊ तायडे, आबासाहेब चासकर, शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे, संजीव बावनकर, बाळासाहेब ओव्हळ, सुनील वाघेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शिंदेसाहेब म्हणाले, या ठिकाणी शिवाजी महाराजांचे मैदान आणि शेजारी आनंद दिघे साहेबांचं स्मारक टॉवर आहे. हे ठिकाण स्वतः शक्तिस्थान आहे. शिवशक्ती आणि भीमशक्ती पुन्हा एकत्र आल्या हा योगायोग नसून इतिहास घडत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला जगातलं सर्वोत्तम संविधान दिले. त्या घटनेमुळे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीलासुद्धा सर्वोच्च स्थान मिळू शकते, असे सांगत त्यांनी उदाहरण दाखल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्वतःचा उल्लेख केला आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा असूनही आज राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि नरेंद्र मोदी हे देखील पंतप्रधान झाले, हे बाबासाहेबांच्या संविधानामुळे शक्य झाले, असे त्यांनी नमूद केले. आनंदराज आंबेडकरांविषयी बोलताना शिंदे म्हणाले की त्यांनी कुठल्याही अटीशर्ती न ठेवता युती केली. माझ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची एकमेव मागणी होती. ही युती सत्तेसाठी नाही तर दलित, वंचित, शोषित आणि अन्यायग्रस्त समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आहे. तर यावेळी त्यांनी बाबासाहेबांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या विचारांचा उल्लेख करून भीमशक्ती शिवशक्तीची युती ही वज्रमूठ असल्याचा दावा केला आहे.